SILVER मध्ये इन्व्हेस्ट करायची राईट वेळ आलेली आहे का? मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण डिटेल अभ्यास करणार आहोत, जिकडे फर्स्ट हाफ मध्ये इंटरनॅशनल सिल्वरचा चार्ट आपण बघूया, त्याच्यावरचे महत्वाचे लेवल्स मी काय बघतोय, त्याच्या मागचं लॉजिक काय हे मी तुमच्यासमोर मी मांडणार आहे. ओके, सिल्वरला घेऊन काय महत्वाचा डिमांड, एवढा डिमांड येतोय तरी काय येतोय तेही आपल्याला समजणं गरजेचं आहे. ओके, फर्दर जर सिल्वरमध्ये इन्व्हेस्ट करायचं असेल तर काय वेगवेगळे ऑप्शन्स आहे आपल्याकडे आणि सिल्वरला घेऊन डाऊन साईड पण काय ते पण आपल्या डोक्यामध्ये असणं गरजेचं आहे. सो ह्या तीन चार गोष्टी मी या व्हिडिओमध्ये नीटपणे एक्सप्लेन करणार आहे, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल की मी काय ऍक्शन्स घेणार आहे माझ्या पोर्टफोलिओमध्ये सिल्वरला घेऊन. व्हिडिओमधली इन्फॉर्मेशन जर तुम्हाला कुठेही आवडत असेल तर लाईक जरूर करा, जास्तीत जास्त मराठी माणसांमध्ये आपले व्हिडिओ शेअर करण्यास माझी मदत करा. माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला ट्रेडर आणि एक म्युच्युअल फंड इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल पण टोटली फ्रीमध्ये, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे, या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस या तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सअपला पाठवा. चोवीस तासा वेळ तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर केलेली ती पण नीट वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. माझ्या या शेअर मार्केटच्या फ्री वेबिनार सिरीजचे बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. ऑलराईट, ऍडिशनली म्युच्युअल फंडच्या मार्फत एक मोठा पोर्टफोलिओ क्रिएट करायचा आहे. सो फार एकशे नव्याण्णव मराठी लोकांबरोबर काम करतोय वन ऑन वन बेसिसवरती त्यांची म्युच्युअल फंडला जर्नी घेऊन जर्नी घेऊन येणारे पंचवीस ते तीस वर्ष. जॉईन करण्यासाठी लिंक ही आहे, क्लिक करा, तो फॉर्म येईल, तो फॉर्म भरून घ्या त्याच्यानंतर आणि माझी टीम तुम्हाला स्वतःहून कॉल बॅक करून एक्सप्लेन करेल कसं मी तुमच्याबरोबर ही जर्नी करायला रेडी आहे. तर चला व्हिडिओची पण सुरुवात करूया. ओके, सो रिसेंटली मला एक गिफ्ट मिळालेला आहे, सिल्वरचा शंख. ऑलराईट, सो गिफ्ट आजच्या तारखेला सिल्वर, एक जमान्यामध्ये सिल्वरची भांडी बरेच लोक दिवाळी गिफ्ट द्यायची, पण आता खूपच कमी झालेलं आहे. पण आपण चार्ट्स वरती जाऊन बघूया की सिल्वर काय सांगतोय. आता इन्व्हेस्टिंग जर करायची असेल आपल्याला सिल्वरला घेऊन, तर आपल्याला इन्व्हेस्टिंगचे टाइम फ्रेम काय असते, किमान मंथली. ओके, मंथली चार्ट्सवरती आपण जाऊया. मंथली चार्ट्सवरती आपण जाऊन बघूया की सिल्वरचं काय चालू आहे. सो इन this केस आज शेवटचा दिवस आहे ट्रेडिंगचा, नोव्हेंबर मंथचा. So in this case November मंथचा जर आपण बघायला गेलो, आपण थोडा आपण स्क्रोल आउट करूया, अजून जरा स्क्रोल आउट करूया, अजून जरा स्क्रोल आउट करूया, तर काय दिसते आम्हाला तुम्हाला बघा. आज पहिल्यांदा पहिल्यांदा सिल्वर मंथली चार्ट्स वरती, पहिल्यांदा सिल्वर मंथली चार्ट्स वरती त्याचा जो डारवास बॉक्स जो बनलेला होता, ओके, आपला फेवरेट डारवास बॉक्स काढूया आपण. आपला हा जो फेवरेट डारवास बॉक्स जो बनलेला होता मार्केटचा, हा डारवास बॉक्स किती जुना आहे बघा, डॉलर टर्म्स मधला चार्ट मुद्दाम दाखवतो तुम्हाला. एकोणीसशे नाईन्टीन सेव्हन्टी नाईन्टीन एटी मध्ये, म्हणजे माझ्या जन्माच्या आधी सिल्वरनी जी स्पाइक मारलेली होती, त्याच्यानंतर दोन हजार बारा मध्ये सिल्वरनी स्पाइक मारलेली होती. ह्या दोन्ही महत्वाचे सप्लाय झोनला कापून Silver closing finally strong closing त्याची द्यायला चाललेला या महिन्याच्या एंडला, तो आहे म्हणजे त्रेपन्न डॉलरला. ओके, हा एक फर्स्ट सिग्नल आलेला आहे की मार्केट लॉंग टर्म बुल मार्केटमध्ये जाण्याचं प्रोबॅबिलिटी आहे सिल्वरला घेऊन. Okay, point number one technical chart. दुसरा पॉइंट परत बघायला गेलो, आपला इयरली चार्टची पण क्लोजिंग डिसेंबरला येणार आहे. डिसेंबरचा आपण चार्ट आपण बारा महिन्याचा चार्ट बघूया. सो बारा महिन्याच्या चार्ट वरती अजून कन्फर्मेशन यायला डिसेंबरची तारीख येणं गरजेचं आहे. पण बारा महिन्याच्या चार्ट वरती पण मार्केट क्लिअर कट समजा आता हा प्रिव्हियस काय होता top in this case forty nine point eight three dollars. Okay, जर मार्केटची क्लोजिंग एकतीस डिसेंबरला, जर सिल्वरची क्लोजिंग एकतीस डिसेंबरला पन्नास डॉलरच्या वरती जर आली तर पोटेन्शियली सिल्वर एक मल्टी इयर बुल ट्रेंड मध्ये जाऊ शकतं ऍज पर आपला जो चार्ट सांगतोय त्याप्रमाणे. ओके, पण त्यासाठी मी इन this केस काय वाट बघणार आहे की एकतीस डिसेंबर पर्यंत सिल्वरची क्लोजिंग काय येते, डॉलर टर्म्स मध्ये पन्नास डॉलरच्या वरती येत आहे का? ओके, आणि जर येत असेल तर आता माझ्याकडे ऑप्शन्स काय आहे सिल्वरला घेऊन, कसं मी काय सिल्वर माझ्या अकाउंटमध्ये मी ऍड करू शकतो आणि किती ऍड करणार ते महत्वाची गोष्ट. आता बघा, पहिलं तर किती ऍड करणार, तर सिल्वरचा डेटा बघा पहिलं तर. ओके, इकडे तो वाढलेला आहे किती, पाच डॉलर वरनं गेलेला हायेस्ट पॉईंट पर्यंत सत्तेचाळीस डॉलर, सत्तेचाळीस डॉलर वरनं तो सिल्वर स्ट्रेट अवे क्रॅश झालेला येणाऱ्या काही वर्षांमध्ये, पाच दहा वर्षामध्ये तो आहे म्हणजे तीन डॉलर वरती, म्हणजे नव्वद टक्क्यापेक्षा जास्त क्रॅश सिल्वर मध्ये येऊ शकतो. हा एकदा प्रिव्हियसली डेटाने दाखवलेला आहे. त्याच्यानंतर इकडे पण जी स्पाइक आलेली होती या स्पाइक मध्ये पण पन्नास डॉलर पर्यंत गेलेला होता, पन्नास डॉलर क्रॅश होत होत बारा डॉलर पर्यंत आलं, म्हणजे सेकंड क्रॅश मध्ये सिल्वर ऐंशी टक्क्यांनी क्रॅश झालेला होता. तर विचार करा, जर कोणी दहा लाख रुपये सिल्वर मध्ये लावले आणि जर सिल्वर तिकडनं क्रॅश झालं तर किती होईल, तुमचे एक ते दोन लाख रुपये होतील. सो ही डाऊन साईड पण समजणं गरजेचं आहे, सिल्वरची ऍक्टिव्हिटी पण समजणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण आपली रिस्क टू रिवॉर्डच्या हिशोबाने ट्रेड केला की जस्ट चार्ट ब्रेकआउट होते म्हणून. आता हे समजूया की ह्याच्या सिल्वरच्या मागे फंडामेंटल्स आहेत का. जर सिल्वरचा आपण फंडामेंटल्स आपण बघायला गेलो तर सिल्वर सोन्यासारखा फक्त मेजरली ज्वेलरीसाठी यूज होत नाही, ऍक्च्युली साठ टक्केपेक्षा जास्त सिल्वर इंडस्ट्रियल यूजला जातो. त्यामध्ये चिप्स आहेत, सेमी कंडक्टर्स आहेत, ओके, बऱ्याचशा गोष्टींमध्ये सिल्वरचा वापर केला जातो, ओके, केमिकल्स म्हणून, ऑलराईट. सो हेवीली इंडस्ट्रीजमध्ये सिल्वरचा वापर होतो. So in other words silver actually एक कमॉडिटी, प्रॉपर कमॉडिटी सारखं सिल्वर चालतं.
आता रिसेंटली ए आय आणि जे इतर जे गोष्टी चालू आहे, चिप्स आणि एक्सेट्रा, सेमीकंडक्टरची जी बूम चालू आहे, कारण सगळ्यांना सेमीकंडक्टर्स हेवीली लागणार आहे, सगळे सध्या इम्पोर्ट करतात आहे सेमीकंडक्टर सगळीकडनं, सगळे आता इंडिया पण आपली हेवीली सेमीकंडक्टरमध्ये इन्व्हेस्ट करते, त्यासाठी पण सिल्वर लागतं. सो सिल्वरचे इंडस्ट्रियल युजेस खूप जास्त आहेत. सो त्या मार्केटमध्ये त्याचा डिमांड पण आलेला आहे, हेवी डिमांड आलेला आहे, म्हणून सिल्वर नी मल्टी इयर आहे, इव्हन इयरली चार्ट वरती पण पोटेन्शियल ब्रेकआउट दाखवतोय. कन्फर्मेशन आपल्याला कधी येणार? एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला याचा चार्ट बघायचा, पन्नास डॉलरच्या वरती आला तर कन्फर्मेशन आलेला आहे मराठी माणसाला की सिल्वरचा ब्रेकआउट आलाय. ओके, सो युसेस पण मी तुम्हाला रफली सांगितले. आता ह्याच्या पुढे जाऊन मला जर सिल्वर घ्यायचं असेल, आता इन this केस मी तुम्ही सबस्टिट्यूट करा तुम्हाला, ओके, पण इन this केस मी माझं सांगतोय लॉजिक. जर मला जर सिल्वर घ्यायचं असेल तर मी काय करेन, माझ्याकडे ऑप्शन्स काय काय हे पहिले मी तुम्हाला ऑप्शन तुमच्यासमोर मांडतो. ऑप्शन नंबर वन, मी सिल्वरचा ईटीएफ घेऊ शकतो. ओके, सिल्वरचा ईटीएफ घेऊ शकतो. ओके, वाया म्युच्युअल फंड माझ्याकडे ते ऑप्शन आहे, डायरेक्ट पण घेऊ शकतो, म्युच्युअल फंडचा पण माझ्याकडे ऑप्शन आहे. किंवा for that matter me even for that matter मला डायरेक्ट सिल्वरच नको आहे, मला थोडंसं थोडंसं ह्याच्यामध्ये एक्सपोजर पाहिजे सिल्वरला, तर मी actually multi asset fund mutual fund मधला न्यू मल्टी ॲसेट फंड, त्याच्यामध्ये गोल्ड पण असतं, सिल्वर पण असतं आणि इतर काही गोष्टी पण असतात, त्याच्यामध्ये पण जाऊ शकतो. पण डायरेक्ट सिल्वरसाठी सर्वात बेस्ट ऑप्शन आहे ईटीएफ वाले mutual funds, silver E T F वाले म्युच्युअल फंड्स. ओके, हा एक ऑप्शन आहे माझ्याकडे. ऑफकोर्स डायरेक्टली सिल्वर बीज पण आपण पाहू बाय करू शकतो मार्केटमध्ये, पण सिल्वर बीज मध्ये करायला गेलं तर ट्रेडिंगच्या हिशोबाने केलं तर ठीक आहे, पण इन्व्हेस्टमेंटच्या हिशोबाने तुम्ही त्यामध्ये घेणार इन्व्हेस्टमेंटच्या हिशोबाने नको ते सट्टा करत बसाल, कारण त्याच्यामध्ये परत ईटीएफ मध्ये त्या लेव्हरेज पण मिळतं, four five times five times actually leverage भेटतं. सो ते कधी कधी धोकादायक पण ठरू शकतो. पण मला जर, कारण मला इन्व्हेस्टिंगसाठी घ्यायचं आहे ना, सो इन्व्हेस्टिंगसाठी मी लेव्हरेज नाही घेणार. सो इन्व्हेस्टिंगसाठी मी सिल्वर ईटीएफ घेऊन एखाद्या म्हणजे मी घ्यायचं असेल तर म्युच्युअल फंडमध्ये घेऊन मी ठेवून देईन. ओके, पॉईंट वन हे ऑप्शन आहे. दुसरं ऑप्शन माझ्यासाठी आहे, मेनली दुसरं ऑप्शन माझ्यासाठी आहे ते म्हणजे हे, हे एम एफ तर मी घेणार नाहीये, पण दुसरं ऑप्शन माझ्यासाठी आहे ते म्हणजे physical silver. Okay, physical silver मी जाऊन माझ्या सोनाराकडे जाऊन तेवढे जेवढे मला पाहिजे असेल तेवढे किलो तेवढे मी जाऊन तिकडे घेऊ शकतो. ओके, सध्या लागतं वाटतं एक किलो एक लाख चौऱ्याहत्तर हजारच्या घरामध्ये आहे. ओके, नॉर्मल सोनाराकडे जर तुम्ही गेला तर रफली एक लाख चौऱ्याहत्तर हजार आज कालच्या दिवशी होतं, आज थोडंसं वाढलं असेल.
सो आता सिल्वर फिजिकल घ्यायचं की ईटीएफ मध्ये घ्यायचं, आता that depends की तुमच्याकडे क्वांटिटी तुम्हाला किती घ्यायची. तुम्ही म्हणणार की मला शंभर किलो घ्यायचं असेल तर ईटीएफ मधनं घेतलेलं बरं, कारण शंभर किलो ठेवणार कुठे. तुम्ही म्हणणार की मला एक दोन किलो घ्यायचं असेल ते काय फिजिकल घेईल. सो इन this केस मला किती घ्यायचंय, माझी जी नेटवर्थ आहे, ओके, किती घ्यायचंय, माझी जी नेटवर्थ आहे, नेटवर्थ आहे त्या नेटवर्थचं not more than one percent मी घेणार. माझ्याकडे गोल्ड, माझ्या सध्या नेटवर्थमध्ये पंधरा टक्के ऑफ माझी नेटवर्थ सध्या गोल्डमध्ये आहे. ओके, माझी जी पण टोटल नेटवर्थ आहे सगळं धरून, रिअल इस्टेट, स्टॉक्स आणि हे ते सगळं धरून जेवढं आहे त्यामध्ये गोल्ड सध्या आमच्या फॅमिली ॲज अ होलकडे पंधरा टक्के आहे. ओके, सिल्वर पण आहे थोडंसं हे आणि ते, पण मला जर ॲडिशनली ह्या ब्रेकआउटसाठी घ्यायचं असेल one percent of my net worth value मी घ्यायचा मी विचार करेन. आणि घ्यायचा जरी असेल तर माझा मेन फोकस असणार एक तर म्युच्युअल फंडच्या थ्रू आणि फिजिकल, ह्या दोन्ही ऑप्शनच्या थ्रू मी जाण्याचा प्रयत्न करेन. आता सिल्वर जर पडलं तर काय, कारण in this case okay history history data दाखवतोय की नव्वद टक्के ऐंशी टक्के क्रॅश येतोय. सो हे वन पर्सेंट जे सिल्वर आहे हे जे मी घेतलेलं आहे एवढ्या महागातल्या भावात, ओके, समजा पन्नास डॉलरच्या वरती घेतलं आणि मार्केट पडलं तर काय, कारण एकदा ते पडायला लागलं तर बरेच वर्ष खालीच राहतं. ओके, बरेच वर्ष खाली राहतं, पण पडलंच तर सायकोलॉजिकली मी रेडी असलो पाहिजे ते तेवढ्या ग्रॅम किंवा तेवढ्या किलोच्या सिल्वरला वापर करण्यासाठी पर्सनल लाईफमध्ये. ओके, सो तेवढंच सिल्वर घेईन त्याचा मला let's say आता एझ्युम करा मी एक किलोचं सिल्वर घेतला. ओके, एक किलोचं सिल्वर घेतलं, एक किलोच्या सिल्वरमध्ये मला काय करता येईल, ताटा भांडी देवासाठी ते बनवता येतील. ऑलराईट, मला एक किलोच्या सिल्वरमध्ये काय घेता येईल, जर कुठला मला असं देव पण बनवायचे असेल त्याच्यामध्ये होऊन जातं. Okay, so in other words तुम्ही स्वतःसाठी त्याचा काय प्रॅक्टिकल यूज तुम्हाला होऊ शकतो का? समजा ते सिल्वर पडलं, इन्व्हेस्टिंगच्या जागेवर ते डिलिव्हरी आलं permanently for a long time, तर मग काय, तर त्याचा काहीतरी तुम्हाला यूज होऊ शकतो का पर्सनल लाईफमध्ये, तर सिल्वर घेण्याच्या हिशोबाने मी विचार करेन. नुसतं इन्व्हेस्टमेंटच्या हिशोबाने नुसतं सिल्वर जर खेळायचं असेल तर ते प्युअर ट्रेडिंग बेट होऊन जाईल आणि ट्रेडिंग बेटच्या हिशोबाने ह्याचा रिस्क टू रिवॉर्ड आहे ना झिरो ऑर हिरोज आहे. ह्याचे स्टॉप लॉसेस काय जवळ नाहीयेत, हे जे झिरो किंवा हिरोच्या हिशोबानेच काम करायला लागणार, म्हणजे झिरो तर होणार नाही, म्हणजे ऑलमोस्ट ऐंशी नव्वद टक्के ते पडेल. आणि या पडत्या सिल्वरमध्ये परत लोक जी एव्हरेजिंग करत सुटतील, समजा तर विचार करा ह्या लोकांनी इकडे ज्यांनी एव्हरेजिंग सुरू केलं असेल एकोणीसशे ऐंशी मध्ये, ते सिल्वर आलं कधी वरती परत त्यांच्या प्राइसकडे तीस वर्षानंतर. तीस वर्ष तुम्ही पोझिशन होल्ड करून ठेवणार का? लोक तीन दिवस पोझिशन होल्ड करत नाही. सो त्यामुळे तेवढंच घ्यायचं जेवढा आपल्या घरामध्ये वापर होऊ शकतो.
क्लिअर? हे खूप महत्वाचं आहे. ऑलराईट. पण on other hand on other hand हेच जर असा गोल्डमध्ये ब्रेकआउट आला, सध्या गोल्डमध्ये ब्रेकआउट ऑलरेडी आलेला आहे, आता नाही आलेला आहे, पण ऑलरेडी गोल्डमध्ये ब्रेकआउट चाललेला आहे, पण अशा टाईपचा ब्रेकआउट जर गोल्डमध्ये आला असता तर मी गोल्ड दाबून घेतलं असतं, राईट? कारण इव्हन एक किलो जरी गोल्ड घ्यायचं असेल तर आजच्या तारखेला सव्वा लाख कोटी रुपये लागतील आपल्याला, बरोबर आहे मी बोलतोय? साडेबारा लाख रुपये आपण शंभर ग्रॅमला, दहा तोळ्याला सव्वा लाख, शंभर ग्रॅमला बारा साडेबारा लाख आणि ह्याला दीड कोटी सव्वा कोटी रुपये. सो सव्वा कोटी रुपयाचा जर एक किलो गोल्ड जरी मी घेतलं समजा ब्रेकआउटला अज्युम करून चला, तरी इन that केस मी त्याला आरामात घेऊन बसू शकतो, कारण मला माहिती आहे गोल्ड ह्याच्यासारखं नव्वद टक्के नाही पडणार. गोल्ड पडलं तरी वीस तीस टक्के पडतं वरून खाली, त्यापेक्षा जास्त पडायचं. गोल्डचा चार्ट आता दाखवलं तर गोल्ड पण बघूनच घेऊया, तुम्हाला आयडिया येऊन जाईल. सो गोल्डचा चार्ट बघा, ब्रेकआउट ऑलरेडी आलेला आहे याचा, काय खूपच हा बघा इकडनं हा ब्रेकआउट आलेला आहे. पण महत्वाचं गोल्डचं रिट्रेसमेंट बघा, एकोणीसशे वरनं आला हजार, म्हणजे पन्नास टक्केच जास्त पडला इकडे जो दोन हजार सोळाचा क्रॅश. इकडे किती होतं, नऊशे डॉलर वरनं पडलं इकडे जवळजवळ तीनशे साठ डॉलर पर्यंत, म्हणजे जवळजवळ इकडे साठ टक्के क्रॅश. ओके, पण परत जो राईज जो आलाय तो ट्रिमेंडस आलाय, कारण गोल्ड हे सगळ्यांना आवडतं, सगळ्यांकडे गोल्ड आहे, सगळ्या देशांकडे गोल्ड आहे, पण सिल्वर एक इंडस्ट्रीयल कमॉडिटी आहे आणि प्रत्येक कमॉडिटीची एक सायकल असते. सो व्हेरी लाईकली हा एक आयडियली इन्व्हेस्टमेंटच्या हिशोबाने जर विचार करायचा असेल तर फक्त जेवढं मला गरजेचं आहे ना तेवढंच मी माझ्या म्युच्युअल फंडमध्ये किंवा डायरेक्ट फिजिकल सिल्वरच्या हिशोबाने घ्यायचा विचार करेन. नाहीतर ट्रेडिंगच्या हिशोबाने, इन्व्हेस्टमेंटच्या हिशोबाने मी तर म्हणेन स्टॉक्स आणि इतर म्युच्युअल फंड्स हे मच मोर बेटर ऑप्शन्स आहे. जिकडे बघा दोन मार्ग आहेत, एक मार्ग आहे डिफिकल्ट आहे, ओके, पण तिकडे ट्रॅफिक नसते. एक दुसरा मार्ग आहे तिकडे मार्ग सोपा आहे पण थोडीशी ट्रॅफिक असते, पण तुमची पोहोचण्याची गॅरंटी आहे. तुम्ही कुठला मार्ग निवडाल? मोस्ट प्रॉब्ली सगळे लोक सेकंड निवडतील, राईट, जिकडे पोहोचण्याची गॅरंटी आहे. सो इन्व्हेस्टमेंट करत असताना, कुठलाही इन्व्हेस्टमेंट डिसिजन घेत असताना आपल्याला सर्वात महत्वाची गोष्ट समजणे आहे, त्या इन्व्हेस्टमेंटमध्ये माझी रिस्क किती इन्व्हॉल्ड आहे. ए मध्ये जर रिस्क जास्ती असेल सेम रिवॉर्डसाठी आणि बी मध्ये रिस्क जर कमी असेल सेम रिवॉर्डसाठी, तर मी बी ही इन्व्हेस्टमेंट सिलेक्ट करणार rather than A. So in this case मला सिल्वर ॲज अ इन्व्हेस्टमेंट जर करायची असेल तर परत जेवढं मला कन्झम्पशनसाठी लागणार आहे तेवढ्याचीच मी आयडियली बेट घेईन, आणि ते कन्झम्पशन पण किती येणार एक पाच एक वर्षामध्ये मला कन्झ्युम करायचं असेल तर, ओके. सो तेवढ्या हिशोबानेच काम करायचा, उगाच तरी कर्ज बिर्ज घेऊन सिल्वरमध्ये मोठे ट्रेड्स आणि पोझिशन मारायच्या नाही आहेत, कारण सिल्वर ऐंशी ते नव्वद टक्के पण कोसळू शकतो, हे प्रिव्हियस हिस्टॉरिकल डेटा दाखवतोय आणि तेच मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय.
एनिवेज मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला काही क्वेश्चन असतील नक्की कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये सिल्वरचे पण क्वेश्चन नक्की घेईनच. ऑलराईट, पण एनिवेज सध्या तुमच्याकडे किती किलो SILVER आहे कमेंटमध्ये टाकायचं. ओके, किलो सांगायचं नसेल तर SILVER आहे का ऍटलीस्ट हे तरी सांगा. ऑलराईट, किती पर्सेंटेज ऑफ पोर्टफोलिओ मध्ये किती SILVER आहे? मला तर वाटतं माझ्याकडे आमच्याकडे मुश्किलनी झिरो पॉईंट वन पर्सेंट असेल तरी की नाही, मला माहिती नाही माझ्या नेटवर्कचं, पण मोजायला लागेल कारण मी पण मोजलं नाही की SILVER किती आहे. कारण जस्ट आमच्याकडे आमचे देव आणि अशा काही ताटा बिटा आहेत तेवढे SILVER आहे, मुद्दाम म्हणजे सिल्वरचे ब्रिक्स घेतले नाहीये. पण डेफिनेटली मी डिसेंबरच्या एंडला ऍटलीस्ट एक सिल्वरची तरी ब्रिक घेईन जर पन्नास डॉलरच्या वरती आपलं SILVER close झालं. ऍटलीस्ट बघूया आता काय होतं तर काय काय म्हणजे प्रॉब्लेम नाही आला पाहिजे, पडलं तरी काय फरक नाही पडला पाहिजे, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, मी आहे महेश पाटील. दादा परत एकदा प्रत्येक मराठी माणसाने शेअर मार्केट शिकावं. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. म्युच्युअल फंडसाठी या इकडे लिंक दिलेली आहे आणि टेलिग्राम चॅनलचा आपला लिंक इकडे दिलेली आहे. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.